संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे महानगरपालिकेचा धुरळा लवकरच उडणार आहे. आयोगाकडून आणि प्रशासनाकडून याची तयारी अंतिम टप्प्यात आहेच. राजकीय पक्षाकडूनही उमेदवारांची जुळवाजुळव करण्यात येत आहे. अशातच पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाले आहे. या आरक्षण सोडतीत पुण्यातील अनेक दिग्गजांना फटका बसलाय. आरक्षण सोडतीनंतर अनेक माजी नगरसेवकांच्या जागा अडचणीत आल्या आहेत. 165 जागेसाठी आरक्षण जाहीर झालंय. यात महिलांसाठी 83 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 22 जागा आहेत, त्यापैकी 11 जागा महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत, यापैकी 1 जागा महिलांसाठी आहे. नागरिक मागासवर्ग प्रभागासाठी 44 जागा आहेत, त्यापैकी 22 जागा महिलांसाठी आहेत. 97 जागांपैकी 49 जागा महिलांसाठी आहेत. अनेक नगरसेवकांना सर्वसाधारण आरक्षणातून निवडणूक लढवावी लागणार आहे. माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, माजी उपमहापौर सिद्धार्थ धेडे, माजी नगरसेवक अविनाश बागवे, सनी निम्हण, युवराज बेलदरे, प्रकाश डोरे, प्रकाश कदम यांना आता सर्वसाधारण गटातून निवडणूक लढवावी लागणार आहे. यावेळी धंगेकर आणि बीडकर हाय व्होल्टेज सामना होणार नाही. प्रभाग क्रमांक 24 मध्ये ओबीसी महिला आरक्षण पडल्याने धंगेकर यांच्या पत्नी तर सर्वसाधारण जागेवरून गणेश बिडकर यांना निवडणूक लढवावी लागेल. 2017ला मोदी लाटेत धंगेकर यांनी गणेश बिडकर यांचा पराभव केला होता. पुणे महानगरपालिका निवडणूक युती आघाडीत काय होतं याकडे आता लक्ष लागलं.
संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.